गुड आफ्टरनून सगळ्यांना. तरी हे आहे शेवग्याच्या शेंगाचं कालवण. हे शेवग्याच्या शेंगा बघा अशा भाजून दिल्यात. इकडे कांदा, खोबरं, टोमॅटो आणि लसणाचं हे वाटून घ्यायचे, भाजून घेतलेले चांगलं. आणि इकडे हे मसाले, आता हे मसाले टाकून घेते. हे आहे गरम मसाला, हे आहे हळद पावडर थोडी, हा आहे धना मसाला 1 चमचा, काश्मीरी लाल चिली पावडर 1 चमचा आणि हे लाल तिखट. आता हे भाजस्तोवर हा मसाला वाटून घेते. आता हे बघा चांगलं भाजून दिलंय. आता त्याच्यामध्ये ना हा मसाला टाकायचा. आणि चवीनुसार मीठ टाकायचं. हे चवीनुसार मीठ.
आलो रे आलो रे आलो रंगीलो मेहमान.
आता ह्याच्यामध्ये ना पाणी ओतायचं
आयो रे आयो रे रंगीलो मेहमान.
आणि शिजून द्यायचं. झाकण ठेवून शिजून द्यायचं. शेवग्याच्या शेंगाचं कालवण. आता हे 20-25 मिनटं शिजून द्यायचं आणि शिजल्याच्या नंतर ही शेंग दाबून पाहायचे. हे पहा, हे झालं आता शेवग्याच्या शेंगाचं कालवण.
आलं शिजत. या असं दाबून बघायचं आहे बघा, शिजलं. आणि हे इकडं आहे पनीर भुर्जी. कांदा टोमॅटो, कांदा पहिला चांगला तेलामध्ये परतून द्यायचा आणि नंतर टोमॅटो टाकायचा आणि नंतर गरम मसाला आणि लाल मिरची पावडर आणि हळद टाकायची आणि नंतर पनीर द्यायचं टाकून. रेसिपी पण मी टाकलेली आहे याची. छान होते पनीर भुर्जी.